दीपावली हा जो सण आहे, त्योहार आहे, तर तो भारतासहित जगामध्ये अनेक देशामध्ये या ठिकाणी अत्यंत आनंदाने साजरा केला जातो. जवळपास 5 दिवस हा वेगवेगळ्या अशा प्रकारचा जे लक्ष्मी पूजन असतं, या ठिकाणी गाईचं आपण पूजन करतो, बाकीचे विविध अशा प्रकारचे कार्यक्रम त्या निमित्तानं 5 दिवस या ठिकाणी चालतात. आपल्याला माहिती असेल की प्रभू रामचंद्रांनी रावणावरती दुराचारी आणि दुष्ट अशा रावणावरती विजय प्राप्त केल्यानंतर त्या माध्यमातनं या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये जो आनंद उत्सव जो साजरा केला तर त्याचं हे प्रतीक आहे. आणि त्यामुळं या निमित्तानं जे संपूर्ण आपले या ठिकाणी मित्र परिवार आहे, आपले जे नातेवाईक असतात, जे कुटुंबातले परिवारातले असतात, तर ते सर्वांना एकत्र येऊन त्या माध्यमातून एकमेकाचा सहयोग, एकमेकाचा आनंद, एकमेकाला आनंदाने भेटण्याचा एक चांगल्या प्रकारचा योग या माध्यमातून आहे. आणि म्हणून या निमित्तानं आज आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये आज अतिवृष्टीमुळे या ठिकाणी शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. देशामध्ये सुद्धा मला जी माहिती मिळाली त्यामध्ये उत्तर प्रदेश असेल किंवा आणखीन बाकीच्या राज्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी आज अडचणीमध्ये आहे आणि त्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या दुःखामध्ये या ठिकाणी शासनानं मदत करावी आणि तेही दीपावली पुरी करावी अशा प्रकारच्या आग्रहाची मागणी आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे या सर्वांना आम्ही त्या निमित्तानं केलं आणि बाकीचे इतर प्रतिनिधी सुद्धा त्या निमित्तानं सातत्यानं करतायत आणि शासन मदत करतंय. आणि त्यामुळं हा जो दीपावलीचा जो सण जो या अतिवृष्टीमुळे जो अडचणीचा होता त्याला काही प्रमाणामध्ये निश्चितपणे मदत मिळणार आहे. आणि म्हणून या निमित्तानं भारतीय संस्कृतीमध्ये विविध अशा प्रकारचे सण साजरे केले जातात, जसं गुढीपाडवा आहे किंवा दसरा असेल, या ठिकाणी आपण दीपावली साजरी करतो, गणेश उत्सव साजरी करतो, शिवजयंती साजरी, अशा विविध अशा प्रकारचे सण आणि त्योहार आणि महात्म्याचे या ठिकाणी गुणवर्णन करण्यासाठी आपण अशा प्रकारचे त्योहार साजरी करतो की ज्याच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा त्या विचाराला प्रेरणा देण्याचं काम या ठिकाणी संपूर्ण मानवजातीमध्ये व्हावं. जसं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करतो, प्रभू रामचंद्राची जयंती करतो, भगवान श्रीकृष्णाची करतो. तर अशा पद्धतीनं हे कार्यक्रम करून त्या निमित्ताने त्यांनी जे काही मानवतेचं रक्षण केलं, जनतेसाठी किंवा सामान्य माणसाला जो न्याय देण्याचा प्रयत्न केला, तर त्या पद्धतीने या सर्वांच्या जयंत्या स्वामी विवेकानंद असतील, स्वामी दयानंद असतील, या सर्वांच्या आपण साजऱ्या करतो आणि निश्चितपणे एक वेगळ्या प्रकारचा संदेश संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये देण्याचा प्रयत्न आपण निमित्त करतो. आणि आजच्या या शुभ दीपावलीच्या निमित्तानं लातूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी हे जे अतिवृष्टीमुळं जे आलेलं या ठिकाणी जे संकट आहे त्याला तोंड देण्याची शक्ती इतर सर्वांच्या मदतीतनं शेतकऱ्याला निर्माण हो, त्यांना या दीपावलीमध्ये आनंदाने साजरा करता येवो अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा मी हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.